सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवायलाही भीती वाटते का? टाचेत अशी एक तीव्र कळ येते की नकोसं होतं. हीच आहे टाचदुखी. खूप सामान्य समस्या आहे, पण आपलं रोजचं जगणं मात्र अवघड करून टाकते. तर मग आज आपण याच टाचदुखीबद्दल बोलणार आहोत. तिची कारणं काय आहेत आणि त्यावर घरच्या घरी काय सोपे उपाय करता येतील हेच समजून घेऊया.
हा अनुभव अनेकांना नक्कीच आला असेल. सकाळी उठल्या उठल्या जमिनीवर पाय ठेवला रे ठेवला की टाचेत एक प्रचंड वेदना होते. ज्या पायांवर आपण दिवसभर उभे असतो त्याच पायांना सकाळी जमिनीवर टेकवणं सुद्धा कठीण होऊन बसतं. आणि गंमत म्हणजे बऱ्याचदा हे दुखणं मुकाट्याने सहन केलं जातं.
आणि हो, ही काही दुर्मिळ गोष्ट नाहीये. ही एक खूपच सामान्य समस्या आहे जी विशेषतः महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येते. अनेकदा सुरुवातीला याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की दुखणं अंगावर काढल्यास हा त्रास पुढे जाऊन वाढूच शकतो.
बरं, मग या दुखण्यापासून सुटका कशी मिळवायची? त्यासाठी सगळ्यात आधी हे समजून घ्यायला हवं की टाच दुखते तरी का? कारण एकदा मूळ सापडलं की उपाय करणं सोपं होतं. चला बघूया टाच नेमकी का दुखते.
विचार करा, आपल्या संपूर्ण शरीराचा भार उचलतात ते आपले पाय, आणि त्यातही विशेषतः टाचा. साहजिकच जेव्हा वजन वाढतं तेव्हा थेट टाचांवरचा ताण वाढतो. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणं हे टाचदुखी टाळण्यासाठी खूप गरजेचं आहे.
आणि दुसरं तितकंच महत्त्वाचं कारण ते म्हणजे आपण वापरतो ती चप्पल किंवा बूट. जर चप्पल चुकीच्या साईजची असेल, तिचा सोल खराब असेल किंवा सतत उंच टाचांचे सँडल्स वापरले जात असतील तर नकळतपणे टाचांवर प्रचंड दाब येतो आणि मग काय, वेदना सुरू होतात.
आपलं काम असं आहे का ज्यात खूप वेळ उभं राहावं लागतं किंवा खूप जास्त चालावं लागतं? मग हे सुद्धा एक मोठं कारण असू शकतं, कारण अशा कामांमुळे पायांवर आणि टाचांवर सतत ताण पडत राहतो. अशा वेळी पायांना आराम देणं आणि त्यांची योग्य काळजी घेणं खूप महत्त्वाचं ठरतं.
कारण काहीही असो, पण चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि तेही असे उपाय जे आपण अगदी सहज घरी करू शकतो. टाचदुखीपासून आराम मिळवण्यासाठी काही अत्यंत सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय उपलब्ध आहेत.
चला तर मग बघूया हे चार सोपे उपाय जे लगेच आराम देऊ शकतात. सगळ्यात पहिलं, रात्री झोपताना टाचेला बर्फाने शेका, याने आतल्या स्नायूंना आराम मिळतो. दुसरं, कोमट तेलाने, शक्यतो मोहरीच्या तेलाने हलका मसाज करा, यामुळे रक्ताभिसरण सुधारायला मदत होते. तिसरं, गरम पाण्यात थोडं मीठ टाकून त्यात पाय सोडून बसा. आणि चौथं म्हणजे जिथं दुखतंय तिथे आंबे हळदीचा लेप लावा. हे चारही उपाय एकत्र केले तर खूप फरक पडू शकतो.
बरं, हे उपाय दुखण्यापासून लगेच आराम देतील, पण हा त्रास परत होऊ नये, मुळापासून जावा असं वाटत असेल तर थोडी दीर्घकालीन काळजी घेणंही गरजेचं आहे. आणि याचं उत्तर आपल्या आहारात दडलेलं आहे.
आपल्या हाडांना आणि स्नायूंना मजबूत ठेवायचं असेल तर चांगला आहार गरजेचा आहे. आहारात कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, मिनरल्स भरपूर असायला हवेत. या उलट काही पदार्थ, जसं की आंबवलेले किंवा जास्त आंबट पदार्थ, हे शरीरातलं दुखणं वाढवू शकतात असं मानलं जातं. त्यामुळे ते टाळलेलं बरं. आणि हो, रात्रीचं जेवण नेहमी हलकं असावं, ज्याने शरीरावर अतिरिक्त ताण येत नाही.
तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते, जे कायम लक्षात ठेवायला हवेत? चला थोडक्यात पाहूया.
थोडक्यात सांगायचं तर टाचदुखी ही एक सामान्य समस्या आहे, पण ती नियंत्रणात आणता येते. याची मुख्य कारणं आहेत वाढलेलं वजन, चुकीची पादत्राणं आणि कामाचा ताण. बर्फाचा शेक, मसाज यांसारखे सोपे घरगुती उपाय खूप प्रभावी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संतुलित आहार घेऊन आणि काही ठराविक पदार्थ टाळून आपण हा त्रास पुन्हा होण्यापासून रोखू शकतो. पण ही माहिती फक्त ऐकून सोडून देण्यासाठी नाहीये. ज्या पायांवर आपलं सगळं ओझं आहे त्यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. मग आता प्रश्न हा आहे की आज आपल्या पायांच्या आरोग्यासाठी आपण पहिलं पाऊल कोणतं उचलणार आहोत?